सत्त्याण्णव टक्के मुस्लिम लोकसंख्या असलेलं Kashmir आणि त्याच भूमीवर तेजस्वीपणे उभं आहे हे माता शारदा देवीचं मंदिर, तेही पाकव्याप्त Kashmir च्या अगदी डोळ्यांसमोर. आपण आलोय मुंबई ते Kashmir, तेही स्वतःच्या कारने. आज आहे आपला डे टेन. निघालोय Kashmir च्या एका सीमावर्ती केरन गावातून थेट दुसऱ्या सीमावर्ती गावात, म्हणजेच Teetwal च्या दिशेने, जिथे पाकिस्तानने ढापलेल्या Kashmir मधली सीमा ठरते फक्त शंभर मीटर रुंद अशा किशनगंगा नदीने. पण इथे पोहोचणं म्हणजे काही सोपं नाही. आपल्याला पार करावा लागतो Sadhna Pass, जो एक भयंकर निसरडा आणि खडतर घाट रस्ता आहे आणि त्याचबरोबर Karnah माउंटन रेंजच्या दऱ्याखोऱ्यांतून प्रवास करावा लागतो. इथे पोहोचल्यावर दिसतं नदीच्या एका बाजूने धावत असलेल्या पाकिस्तानी गाड्या, तर त्याच्याच अगदी समोर दिसतात भारतातील गाड्या, तेही हाकेच्या अंतरावर. जिथे भेट दिली या Sharada Peeth आला, जे आहे भारताच्या अशा संवेदनशील टोकावर वसलेलं एकमात्र मंदिर, कधी काळी ज्ञानाचं केंद्र असलेलं पण आज सीमांमुळे विसरलेलं. हजारो साधू, शास्त्रज्ञ, विद्यार्थी इथे यायचे आणि आज तिथे उभं राहून आपल्याला समजतं की सीमांच्या पलीकडेही असते एक आध्यात्मिक ओळख. त्यानंतर भेट दिली दोन हजार अठरा पासून बंद असलेला हा एलओसी वरील सस्पेन्शन ब्रिज, कधी काळी दोन देशांमधल्या लोकांना जोडायचा. आज इथे उभं राहून आपल्या झेंड्याकडे पाहिलं की समोर शत्रूकडे पाहूनही मनात भीती नाही, फक्त अभिमान आणि अंगात अंगार पेटतो. अशाच अनएक्सपेक्टेड आणि अनएक्सप्लोर्ड ठिकाणांसाठी इन्स्टावर फॉलो आणि युट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.